शुभ सकाळ मित्रांनो. तर आज फायनली कार्यक्रमाचा दिवस आलेला आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी आंघोळ केली आणि देवपूजा करायला घेतली, कारण की नंतर आम्हाला देवीला जायचं होतं. बोरखेड बीडमध्येच आहे, इथं कुठेतरी जवळ. तर देवपूजा केली. नंतर आईने नैवेद्य पूर्ण केला होता, फक्त गोड भात करायचा राहिला होता. तर तेवढा नैवेद्य राहिला होता, तेवढा मी करून घेतला. नंतर निघायची घाई चालू झाली. टेम्पो येऊन थांबलेलाच होता. तर सगळे एक एक जण बसत होते. तर म्हणलं चला आपण पण लवकर बसून घेऊया. तर आणि हे बघा पारूस मामा आता शिकायला आहे. तर गाडी सुरू झाली आणि मस्त दुर्वाने तर मस्तपैकी झोप काढायला सुरुवात केली. आणि ही आमची कावेरी दिदी, तर तिची मम्मी ही माझ्या बहिणीची मुलगी आहे. तर यांचं बायकां बायकांचं चाललं होतं काहीतरी. जाऊ द्या, मजा मस्ती करत आम्ही फायनली पोहोचलो देवाच्या ठिकाणी. तिथे एकदम छान होतं. तिथं निवारा म्हणजे हे झाड होतं वडाचं, इकडून पलीकडून देवीचं मंदिर होतं. म्हणजे असं ऊन म्हणजे कसलं तिथं जाणवलंच नाही. तर देवी पण मंदिर पण एकदम छान होतं. आमच्या मॅडम तर काय देवीचं दर्शन केलं आणि लागल्या तिथंच खेळायला मस्तपैकी. तर इकडे चालू होतं भाजी ते नैवेद्य वगैरे करायचं. आमच्या काकूकडं होते पनीरची भाजी करण्याचं कॉन्ट्रॅक्ट, तर इकडे दुसरे करत होते दुसऱ्या भाज्या, भाकरी थापत होत्या बायका आणि सर्वजण इकडे तिकडे बसलेले होते. ह्या दोघांना मात्र पाणी काढण्याचं काम लावलेलं होतं. तर ते पाणी काढायचं सोडून तिथं मोठा बँड काय हेच बघत बघत होते. तर चला आता आरती बघूयात. आरती झाली, देवीची पूजा झाली. तर आता काढायचे होते दुर्वाचे जावळ. तर आधी मोठ्या मामाला ड्रेस दिला, टावल टोपी दिली, नंतर लहान्या मामाला दिला आणि आता दुर्वाचे जावळ काढायला सुरुवात केली. पण दुर्वा तर काय बसतच नव्हती. ह्या मामाला तर कळतच नव्हतं कुठं तोंड करून बसू, सगळे वेगवेगळं सांगत होते ना. आता दुर्वाचे जावळ काढायचे म्हणल्यावर तिला काय झालं होतं काय माहिती, तिला तर काही कळत नाही. पण तिला एवढं माणसं बघूनच रडू येत होतं असं वाटत होतं मला. तर माझा व्हिडिओ काढू वाटत नव्हता, पण ती एवढी रडत होती की बास. नंतर व्हिडिओ बंद केला ना, आधी आईने तिला धर आणि मामाने पटपट केस कापून घेतले, कारण की मामाचं पण ती ऐकत नव्हती. मग तिला आईने धरलं, उभा धरलं आणि नंतर त्यांनी थोडे थोडे पटकन केस कापून घेतले आणि ती माझ्याकडे बघत होती. तर असा आमचा कार्यक्रम झाला. चला पटकन एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुम्हाला असेच मिनी ब्लॉग पाहायला भेटणार आहेत. तर आमच्या दुर्वाचे आणि आमचे, तर नंतर दुर्वाचे जावळं काढून झाले, नंतर दुसऱ्याचे आहेर पाणी चालू झाले. नंतर जेवण वगैरे केलं, नंतर आम्ही तिथून निघालो. तर डायरेक्ट टेम्पोमध्ये बसल्यावरच मी माझा चेहरा बघितला होता, तर बापरे, एवढा मोठा कुंकवाने भरला होता. रात्री एवढं दमलं होतं, त्याच्यामुळे सर्वजण झोपले होते. मी मस्तपैकी लस्सी पित बसले होते. तर असेच मिनी ब्लॉग पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तर थोडा व्हिडिओ लेट सोडते, त्याच्याबद्दल खरंच मनापासून सॉरी करा, कारण की एवढ्या सगळ्या धावपळीमध्ये त्यातली त्यात दुर्वाचं दुखतंय सध्या तरी आणि माझे पण पेपर सुरू असल्यामुळे जरा इकडं तिकडं दगदग होती आणि तिला दोनदा तीनदा दवाखान्यात नेलं. आता तर तिला सर्दी खोकला पण झालेला आहे. तर असा होता आमचा कार्यक्रमाचा दिवस. तर बाय बाय गाईज, असेच मिनी ब्लॉग पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लवकर.